नेवासा फाटा आणि आंबेडकर नगरमध्ये चवदार तळे सत्याग्रह दिन उत्साहात साजरा, मान्यवरांची जोशपूर्ण उपस्थिती. नेवासा फाटा येथील आंबेडकर चौकात आणि आंबेडकर नगरमधील आंबेडकर चौकात वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चवदार तळे सत्याग्रह दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विविध मान्यवरांची उपस्थिती होती, ज्यामध्ये भास्कर मामा, गणपतराव मोरे, पंडित सर, बनकर साहेब, संभाजी माळवदे, राम मगरे, उत्तम इंगळे सर, पत्रकार बाळासाहेब देवखिळे, अंजुम पटेल, गणेश जगरे, आदेश साठे, जमाल शेख, सुनील जगताप, खंडागळे बाबा, संतोष साळवे, विकास इंगळे, सातोरे सर, बाळासाहेब केदारे, वनिता कांबळे, अनिता कांबळे, मीराबाई जगताप, बादल परदेशी, ज्ञानेश सिन्नरकर आणि पप्पू इंगळे यांचा समावेश होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथील चवदार तळ्यावर झालेल्या ऐतिहासिक सत्याग्रहाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. या सत्याग्रहामुळे अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यांवर पाणी घेण्याचा हक्क मिळाला होता. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या कार्याचे स्मरण करून सामाजिक समतेच्या मूल्यांवर चर्चा केली. यावेळी संभाजीराव माळोदे, पंडित सर आणि पोलीस पाटील आदेश साठे, गणपतराव मोरे यांनी प्रभावी भाषणे दिली. तसेच बादल परदेशी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय अशा घोषणांनी वातावरणात उत्साह निर्माण केला. आंबेडकर नगरमधील कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊन करण्यात आली, ज्यामुळे उपस्थितांमध्ये सामाजिक न्याय आणि समानतेच्या प्रती जागरूकता वाढवण्याचे कार्य या उत्सवाने केले. या कार्यक्रमाने नेवासा फाटा आणि आंबेडकर नगरमध्ये सामाजिक समतेच्या मूल्यांची पुनर्स्थापना करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे स्मरण करण्यासाठी एक नवीन ऊर्जा निर्माण केली आहे.
समाजाला खऱ्या अर्थानं स्वाभिमान आणि मानवमुक्तीचा हा जो लढा आहे, या संघर्षाला सुरुवात केलेली होती. ब्रिटिशांची राज्यसत्ता असताना या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये अस्पृश्यता अतिशय टोकाला गेलेली होती, अतिशय मोठ्या प्रमाणात फैलावलेली होती. अतिशय अमानुष अशा प्रकारची प्रथा, रूढी, परंपरा, चालीरीती या लोकांनी पसरवलेल्या होत्या आणि ते अंमलात आणून एका समाजाला, अस्पृश्य समाजाला गुलाम केलेलं होतं. आणि म्हणून अशा या गुलामतून मुक्तता करण्यासाठी बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला हा महाडचा जो चवदार तळ्याचा संघर्ष आहे तो संघर्ष केलेला आहे. हा प्रतीक आहे, मानवमुक्तीचं ते एक प्रतीक आहे आणि या प्रतीकाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने मानवमुक्तीचा लढ्याची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर मग तो काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल, त्यानंतर येवल्याची धम्म परिषद असेल किंवा इतर अनेक संघर्ष बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये जे वेळोवेळी केले.
असा मोठा एक कार्य कार्यक्रम हा केलेला आहे. त्या जगामध्ये जी पहिली क्रांती झाली असेल ती पाण्याची क्रांती झाली आहे. पाण्याची क्रांती जगात अजून कोणीही केलेली नाही आहे आणि जी क्रांती बाबासाहेबांनी घडवली ती खरोखर ऐतिहासिक आहे. कारण आज जो आपण हा बहुजन समाज आहे, बहुजन समाजामध्ये अनेक जाती अशा होत्या की त्यांना पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रॉब्लेम होता, कारण जनावरांना पाणी पे ज्या तळ्यामध्ये प्यायचे त्या तळ्यामध्ये आमच्या या बहुजन लोकांना पाणी पिण्याचा देखील अधिकार नव्हता आणि हा अधिकार प्राप्त करून देण्यासाठी आज वीस मार्च या रोजी बाबासाहेबांनी क्रांतीची सुरुवात केली आणि ती यशस्वी केली आणि जगामध्ये आज बहुजन जो मानव जातीचा प्राणी आहे तो प्रत्येक ठिकाणी अधिकारांनी पाणी पितो आणि या अधिकारांनी पाण्याचा जो हक्क मागतो, कारण बाबासाहेबांनी जो आम्हाला हक्क आणि न्याय मिळवून दिला या क्रांतीच्या माध्यमातून दिला, म्हणून बाबासाहेबांना या क्रांतीच्या माध्यमातून या क्रांती आजच्या दिनानिमित्त मी माझ्या
क्रांतीची सुरुवात आजच्या दिवसापासून झालेली आहे. अनेक क्रांती झाल्या, परंतु त्याची सुरुवात करणारे लोक, त्याची सुरुवात करणारे महात्मे हे फार कमी होते. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे अग्रगण्य आहे. म्हणून आजच्या या दिवसात फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आज पाण्याची क्रांती आजपासून सुरू झालेली आहे. आज आमचे मित्र साहेब गणपतजी मोरे साहेब यांनी सांगितलेलं आहे की फार मोठी क्रांती, अनेक क्रांत्या झाल्या, परंतु पाणी हे जीवन आहे आणि ह्या जीवनाची सुरुवात, ह्या जीवनाच्या क्रांतीची सुरुवात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. या निमित्त मी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि ही चळवळ आपण सर्वजण बहुजन समाजाचा सर्वजण आपण पुढे घेऊन जाणार आहोत याची ग्वाही देतो. कारण आजच्या आजच्या स्थितीमध्ये अनेक समाजा समाजामध्ये भेदभाव निर्माण करण्याचं काम, अनेक समाजा समाजामध्ये दंगली घडवण्याचं काम काही जातीवादी शक्ती करत आहेत. त्या शक्ती थोड्या आहेत, परंतु बहुजन समाज असेल, मराठा समाज असेल, इतर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हे याला बळी पडत आहे. माझं जनतेला आव्हान आहे की बाबासाहेबांचा आदर्श घेऊन आपण पुढे जायचं, महात्मा फुलेंचा आदर्श घेऊन आपण पुढे जायचं आहे आणि कोणत्याही कोणत्याही प्रलोभनाला, कोणाच्याही राजकारणाला बळी न पडता ही चळवळ आपण पुढे ठेवायची. आपण एक राहायचंय, एक म्हणून जगायचं. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई हा नारा, हा संदेश घेऊन आपण पुढे जायचा आहे. परत एकदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक
व त्यांना समाज भूषण पुरस्कार मिळा- मिळाल्याबद्दल सर्व समाज बांधवांच्या वतीनं व मुकिंदपूर ग्रामपंचायतच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. व आज या महाड चवदार सत्याग्रह चवदार तीन सत्या.
लांबून घ्यावं लागेल पूर्ण येईल.
आंबेडकर यांना मी वंदन करतो.
बंधूंनो, आज जो मानवमुक्तीचा दिवस आहे तो चवदार तळ्याचा सत्याग्रह हा आज त्याचा हे स्मृती दिन आहे आणि तो जो क्रांती दिन आहे उद्या आपण साजरा साजरा करतो, जगभरात साजरा करतो. या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्यावर सत्याग्रह करून आम्ही माणसं आहोत हे त्यांना सिद्ध करावं लागलं. त्यांना पाणी पिण्यासाठी तिथं अनेक धर्म उपलब्ध होते, अनेक लोक उपलब्ध होते, ते कोणाकडे जाऊन लोक पाणी पिऊ शकत होते. परंतु इथल्या ज्या मूळ संस्कृती आहे, जी मूळ भारतीय लोक आहेत, त्यांच्यावर एवढी अमानुष बंधनं लादली गेली होती. त्यांना साखळ दंडा करून रक्षकासारखं असं बंद करून ठेवलं. त्यांना पिण्यास पाणी सुद्धा दिलं जात नव्हतं, गावाच्या बाहेर ठेवण्यात येत होतं.
संत कबीर, ज्योतिराव फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, आता तिथं भाषणं झाले, इथं भाषणं झाले, मी काय जास्त बोल दोनच शब्द बोलतो. तर बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्यावर सत्याग्रह केला. बाबासाहेबांनी पाण्याला स्पर्श केला तर चवदार तळंसुद्धा मनामध्ये अगदी खुश झाला असायला पाहिजे. तेच नाही तर चवदार तळ्याला सुवर्णाची झळाळी आली असायला पाहिजे. एवढं चवदार तळं आनंद आनंद मातेच्या गगनात मावला नसेल असं चवदार तळ्याला उत्सव आला असेल. आणि तेच नाही, अनेक अनेक जाती धर्माचे लोक, आता ते बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता वेळा अभाव, मी जास्त बोलत नाही. जय हिंद, जय भीम,
बोला कांबळेबाई.
तळ्याचा आणि त्या क्रांतीनिमित्त मी सर बाबासाहेबांना अभिवादन करून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. जय भीम.
जय.
आम्ही दोन आलो.
ते.